नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्याच्या इतिहासात प्रथमच अतिदुर्गम असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वागदरी येथे जलधारा केंद्राच्या शिक्षण परिषदेचे आयोजन केले होते. वागदरी हे गाव जलधारापासून सात किलोमीटर अंतरावर असून या गावाला जाण्यासाठी रस्ता नसल्याकारणाने दरी खोऱ्यातून जंगलातून जावे लागते. असे असले तरी या शिक्षण परिषदेसाठी जलधारा केंद्रातील सर्व शिक्षक व महिला शिक्षिका सुद्धा उपस्थित राहिल्या. या शिक्षण परिषदेचे विशेष म्हणजे किनवट तालुक्याचे माननीय गटशिक्षण अधिकारी गंगाधर राठोड साहेब, विस्तार अधिकारी संजय कराड साहेब, केंद्रप्रमुख श्री अशोक हमदे साहेब हे सर्व अधिकारी शिक्षकासोबत सात किलोमीटर पायी प्रवास करत वागदरी शाळेत पोहोचले. सदर शिक्षण परिषदेत दिलेल्या विषयावर मार्गदर्शकांनी मार्गदर्शन केल्यानंतर गटशिक्षण अधिकारी गंगाधर राठोड साहेबांनी त्यांच्या मनोगतात या शाळेत इयत्ता पहिलीमध्ये दररोज जंगलातून एकटी दोन किलोमीटर पायी चालत या शाळेत शिक्षणासाठी येणाऱ्या आराध्या गायकवाड या मुलीचे कौतुक करून सर्व शिक्षकांना प्रेरित केले.